आणि अनिल दादा एक व्यासपीठावर I love you. Court बाजाराच्या सभेला जास्त महत्व देत असतं, पण आज काही लोकांनी कोर्ट बाजाराची परवानगी परवानगी घेतली. का घेतली? नुसती घेऊन ठेवली, पण सभा नाही घेतली. कारण एवढी भीती आहे त्यांना की आपली सभा जर तिकडे झाली तर आणखी प्रॉब्लेम होऊ शकते. आणि चॅलेंज आहे आमचं तुम्हाला की तुम्ही जे फिरतायत आणि जे आमच्या बाबतीमध्ये टीका करतायत की हे गद्दार आहे, गद्दार आहे, जे एक वर्षा एक महिन्यापूर्वी भाजपमध्ये होते तेच गद्दार तुम्ही आता तुमच्याकडे घेतले, मध्ये काय त्यांची आरती करणारे लोक आहेत काय? म्हणजे आम्ही गद्दार आहोत. मग उन्मेष पाटील कोणत्या पक्षात होते? करण पवार कोणत्या पक्षात होते? म्हणजे तुमच्याकडे आले ते खुद्दार आणि आम्ही गेलो ते गद्दार. म्हणजे या लोकांनी जो प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे त्या प्रचार प्रसाराला मला उत्तर देण्याची अत्यावश्यक गरज नाही. याचं कारण ही निवडणूक काय नगरपालिकेची गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक नाही, नाही मेरे बाप ने तेरे बाप को गिराया था त्याचा काही या निवडणुकीशी संबंध नाही. ही निवडणूक आमदारकीची नाही. माझ्या विरुद्ध जे जे वडले लढले ते सगळे स्टेजवर आहे. हे साधी कलाकारी काय या निवडणुकीमध्ये. मी काल अंबानीला सुद्धा बोललो, अंबानीच्या व्यासपीठावर मी बोललो. काल शिरीष चौधरी आणि अनिल दादा एक व्यासपीठावर I love you. तिकडे मी पाचोऱ्यात गेलो, अमोल शिंदो आणि किशोरआप्पा एका स्टेजवर I love you. मी आणि हे सगळेजण इथे आता I love you, आणि माझं इलेक्शन लागलं की I hate you. तर सांगायचा अर्थ असा आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीला हेच महत्व दिलं पाहिजे. आमच्या निवडणुकीमध्ये काय होईल मला घेणे देणं नाही. राज्याचं एखादं नुकसान झालं तरी चालेल, पण देशाचं नुकसान होऊ नये याच्याकरता या देशाचे पंतप्रधान मोदीजी झाले पाहिजे. आणि आज मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे, बऱ्याच मुस्लिम बांधवांच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बोललात. माझ्या मुस्लिम बांधवांना माझं आव्हान आहे, हे ऐंशी कोटी जे धान्य दिलं जात आहे त्याच्यामध्ये काय आपली यादीत नाव नाही का हो भावांनो?